यवतमाळच्या वसंतराव नाईक रुग्णालयात नुकतीच मरणोत्तर नेत्रदानाची प्रक्रिया पार पडली. राळेगाव तालुक्यातील प्रवीण केवटे यांचं रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं होतं. नंतर कुटुंबियांनी मृत व्यक्तीच्या नेत्रदानाचा निर्णय घेतला.
रुग्णालयात प्रवीण केवटे यांचा मृत्यू झाल्यानंतर नेत्रदान समुपदेशकांनी मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना नेत्रदान करण्यास समुपदेशन केलं. त्यावेळी त्यांचे भाऊ पंकज केवटे यांनी भावाचं नेत्रदान करण्याचा निर्णय घेत जगासमोर आदर्श निर्माण केला. प्रक्रियेसाठी वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय येथील आय बँकचे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख डॉक्टर सुधीर पेंडके तसंच सहकाऱ्यांचं मार्गदर्शन घेण्यात आलं. यासाठी रुग्णालयातील बधिरीकरण विभागाचे सहकारी प्राध्यापक डॉक्टर धरमसिंग पवार यांचं विशेष सहकार्य लाभलं. यावेळी अंधत्वाविरुद्ध लढा देण्यासाठी सर्वांनी नेत्रदान करणे काळाची गरज आहे. व्यक्तीने मरणोपरांत केलेल्या नेत्रदानामुळे दोन अंध व्यक्तींना दृष्टी प्राप्त होते. त्यामुळे आजच नेत्रदानाचा संकल्प करा, असा संदेश जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुखदेव राठोड यांनी दिला.